नमस्कार, अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण पाहणार आहोत. ज्या लाभार्थ्यांना पैसे अद्याप मिळाले नाही, खास करून अशा लाभार्थ्यांकरिता हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर इतर लाभार्थ्यांना देखील महत्त्वाची माहिती मिळणार आहे. त्यामुळे जर आपल्याला 6 ते 7 महिन्यांपासून पैसे मिळाले नसेल, 2 ते 3 महिन्याचे पैसे किंवा एका महिन्याचे पैसे मिळाले नसतील तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण शासनाचा वाढीव अनुदानाचा GR कधी निघणार याविषयीची माहिती दिलेली होती. तसेच याआधी लाईव्हमध्ये जर तुम्ही आला असाल तर तुम्हाला माहिती आहे की लाईव्हमध्ये बऱ्याच श्रोत्यांनी सांगितलं की वेबसाईटचा प्रॉब्लेम सॉल्व होत नाही आहे सर, वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे. तर आपण एका दिवसामध्येच तो प्रॉब्लेम जो आहे तर तो सोडवलेला आहे. मी तुम्हाला 21 दिवसांची मुदत दिलेली होती, परंतु एका दिवसामध्ये जो आहे तर तो आपला प्रॉब्लेम सुटलेला आहे आणि आपल्या प्रयत्नाला यश जे आहे तर ते आलेलं आहे. तर हे सर्व तुमच्या प्रतिसादामुळे आहे, त्यामुळे काहीही चिंता करू नका. तर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल आणि आपल्याला काही शंका किंवा प्रश्न असतील तर आपण नक्की आपले प्रश्न विचारू शकता कमेंट बॉक्सच्या माध्यमातून. जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजना ज्या आहेत तर त्या निराधार योजनांची महत्त्वपूर्ण माहिती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. फक्त पोहोचवत नाही तर ही खरी माहिती आणि सत्य माहिती तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. चला, बरेच प्रश्न आहेत. बऱ्याच लोकांनी मला एकच एक प्रश्न जो आहे तर तो वारंवार विचारलेला आहे. आता बऱ्याच लोकांचे पैसे, मी प्रत्येकाचं नाव घेऊ शकणार नाही कारण खूप सेम प्रश्न बऱ्याच लोकांचे आहेत. आता बरीच जनता अशी आहे ज्यांचे पैसे अद्यापही आलेले नाही. काही लोकांचे 3 महिने, 4 महिने, 5 महिन्यांपासून पैसे आलेले नाहीत. आत्ताच एक सध्याला मला मेसेज आलेला आहे आणि ते आपल्याला विचारतात, नंदा घुले आपल्याला विचारतात, सर संभाजीनगर नगर अनुदान चालू झाले आहे का? आमच्याकडे कुणीही कर्मचारी आले नाही. आता यांच्याकडे कर्मचारी पैसे घेऊन येणार का हा एक मोठा प्रश्न आहे. परंतु जर त्यांना असे म्हणायचे असेल की ऑफिसमध्ये कर्मचारी आलेले नाहीत तर जे आहे संभाजीनगरचे पैसे आलेले आहेत. संभाजीनगरच्या प्रत्येक तालुक्यांची यादी आणि टाईम किती वाजता कोणत्या तालुक्यात आले याची माहिती आमच्याकडे उपलब्ध आहे. आता घुले ताई, तुम्हाला जर पैसे मिळाले नसेल तर तुम्हाला काहीतरी प्रोसेस करावी लागेल. किती महिन्यांपासून पैसे मिळाले नाही, तसेच तुम्हाला कोणत्या योजनेचे पैसे मिळतात आणि तालुका हे कमेंटमध्ये करा. तुमचा प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते आपण पुढे देऊया. हां, आपला मुख्य मुद्दा हा होता की बऱ्याच लाभार्थ्यांना बऱ्याच महिन्यांपासून अद्याप पैसे मिळाले नाही. अशा लाभार्थ्यांनी काय करावं?
यामध्ये दोन वेगवेगळे गट आहेत प्रामुख्याने, ज्यामध्ये पहिल्या गटामध्ये 6 ते 7 महिन्यांपासून पैसे मिळालेले नाही आहे, नोव्हेंबरपासून. दुसरा गट जो आहे तर तो त्यांना थकीत अनुदान मिळालेले नाही आहे. तर थकीत अनुदानाचा मुद्दा सोडा, कारण थकीत अनुदानासाठी GR येणार, GR आल्यानंतर थकीत अनुदान मिळेल. परंतु जे दुसरे आहेत ज्यांना 6 महिन्यांपासून पैसे मिळालेले नाही, तर अशा लाभार्थ्यांनी काय करावं? यामध्ये प्रामुख्याने जी ओल्डर आहेत संख्या, म्हणजे जी प्रौढ आहेत, प्रौढ म्हणू नाही शकत आपण त्यांना, जे काय म्हणतात त्याला, वृद्ध आहेत, वृद्ध असा शब्द वापरूया, जे वृद्ध आहेत, ज्येष्ठ आहेत, अशा लाभार्थ्यांनाच बऱ्याच लाभार्थ्यांना 6 ते 7 महिन्यांपासून पैसे मिळालेले नाही असं निदर्शनास आलेलं आहे. कारण बऱ्याच वृद्ध लोकांकडून हा प्रश्न विचारला जात आहे. यामध्ये तरुण लोकांचा खूप कमी समावेश आहे आणि वृद्ध लोकांचा जास्त आहे. तर बघा, या लोकांसाठी मी सांगू इच्छितो की जर तुम्हाला 6 ते 7 महिन्यांपासून पैसे मिळाले नाही तर आता तुम्ही काय करायला पाहिजे. बघा, आत्ताच महाराष्ट्र शासनाने जवळजवळ सर्व लोकांचे जे आहेत 5 जुलै 2025ला सर्व लोकांचे जे डिटेल्स आहेत तर ते अपडेट केलेले आहे. आता ते अपडेट कुठे केलेले आहे डिटेल्स, तर ते महाराष्ट्र शासनाचे अधिकृत पोर्टल आहे संजय गांधीचा जे अधिकृत पोर्टल आहे, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. तर ते तुम्हाला रजिस्टर्ड केलेले आहेत का नाही ते दिसणार नाही, ठीक आहे. ते कसं बघायचं आपण पुढे पाहूया. तर या पोर्टलवरती जे आहे तर ते सर्वांचे डिटेल्स अपलोड केलेले आहे आणि त्याच सर्व लाभार्थ्यांना, ज्या ज्या लाभार्थ्यांचे डिटेल्स अपलोड झालेले आहे, आता हे कुणी केलेले आहे तर डेस्क नंबर A तुमच्या तालुक्याचं जे काही असेल त्यांनी केलेलं आहे. A B C D 4 desk असतात प्रामुख्याने, किंवा मग कुठे कुठे एकच राहतो. तर त्या तालुक्याच्या ठिकाणाहून ते डिटेल्स जे आहे त्या वेबसाईटवरती एक्सेल शीटमध्ये भरलेले आहे. त्यामध्ये तुमचा जन्मतारीख, त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा बँकेचा IFSC code, त्यानंतर तुमच्या बँकेची शाखा, अकाउंट नंबर, या सर्व गोष्टी ज्या आहेत तर तिथे भरल्या गेलेल्या आहेत. लक्षात आलं आहे? आता यामध्ये असे बरेच लाभार्थी आहेत की ज्यांचे डिटेल्स मॅच होत नाही आहे. तर का मॅच होत नाही आहे हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. फक्त मॅच होत नाही आहे म्हणून चालेल का, तर नाही. तर का मॅच होत नाही आहे हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा काय झालं, तुम्ही जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी ही जी योजना चालू केलेली आहे ती कधी चालू केलेली आहे, खूप वर्षांपूर्वी, कोणी 10, 15, 30, 20 वर्षांपासून या योजनेचा लाभ घेत आहे.
आणि त्यांनाच हा प्रॉब्लेम आलेला आहे प्रामुख्याने. तर काय झालं, जेव्हा तुम्ही योजना चालू केलेली होती किंवा ज्या योजनेसाठी तुम्ही कागदपत्र देत आहात तर त्यावरती तुमचे डिटेल्स वेगळे आहे. कुणाच्या वडिलांचं नाव वेगळं आहे, त्यानंतर कुणाची जन्मतारीख वेगळी आहे त्या डिटेल्सवरती, आणि आत्ताचं आधार कार्ड किंवा आत्ताचे जे तुमचे ऑनलाईन कागदपत्र आहेत, आधार कार्ड, पॅन कार्ड असेल तर यावरती तुमचं नाव आणि तुमचे डिटेल्स वेगळे दाखवत आहे, यामध्ये फरक आहे. मग ते काय होतं की ते शेवटी मशीन आहे. मशीन एखादी गोष्ट जेव्हा घेते काम करायला तेव्हा ते एरर येतं, कारण ते मॅच होत नाही. मग कर्मचाऱ्यांना एवढं काही तुम्हाला तर माहिती आहे की आपले जी कर्मचाऱ्यांची क्वालिटी आहे तर ते किती सुंदर आहे याविषयी तुम्हाला 100% कल्पना आहे. तर ते काय करतात, तिथे सोडून देतात ते काम. काही पुढे एरर आला की डिटेल्स डज not match असा एरर येतो आणि ते ओके करतात. ओके केलं की ते डिटेल्स तिथेच थांबून जातात, म्हणजे सेव्ह होत नाही वेबसाईटवरती. पण त्यामुळं काय होतं की लोकांचे डिटेल्स जे आहेत तर ते राहत आहे आणि ते अपलोड केले गेले नाही. आता प्रत्येकाला असं काही आवश्यकता नाही की प्रत्येकाने तिथे जावं आणि तिथे जाऊन जे आहे तर ते डिटेल्स अपलोड करून घ्यावे, अशी काही आवश्यकता नाही. कारण हे काम जे आहे तर ते कुणाचं आहे, प्रामुख्याने हे काम तहसील कार्यालयाचं आहे, परंतु ते लोकं करत नाही आहे कारण त्यांच्याकडे तुमची योग्य डिटेल्स उपलब्ध नाही आहेत. आता याच्यावरती उपाय काय आहे, आपण हे तर सांगितलं, पण उपाय देखील सांगणं महत्त्वाचं आहे. तर तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, तुम्हाला एक मी माहिती सांगतो. तुमच्याकडे बऱ्याच लोकांकडे बरीच आधीची डॉक्युमेंट्स असतात. बऱ्याचदा आधीची जी डॉक्युमेंट्स आहेत तर ती बऱ्याच लोकांकडे असतात आणि त्याच पार्श्वभूमीवरती तुम्ही आधीची डॉक्युमेंट्स चेक करा, त्यावरती तुमची जन्मतारीख वेगळी आहे का, तसेच आत्ताच्या आधार कार्डवरती वेगळी आहे का. जर ती वेगळी असेल तर बघा, जर ती वेगळी असेल तर चेंज करून घ्या. ठीक आहे, जर ती वेगळी असेल तर चेंज करून घ्या. आता कोणती चेंज करायची, आधीच्या याच्यावर चेंज करायची का नवीन याच्यावर चेंज करायची, हा प्रश्न तुम्ही तुमच्या संबंधित तहसील कार्यालयाला विचारा की त्यांना कोणती अपेक्षित आहे. जर तुम्ही असं केलं की आधी तुमची जर जन्मतारीख समजा 1986 आहे आधीच्या डॉक्युमेंट्सवर आणि आत्ताच्या याच्यावर 1987 आहे, तर तुम्ही 87ची 86 केली तर चालेल की 86ची 87 केली तर चालेल, हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तर हे तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयाला विचारा आणि त्यानंतरच ती जी आहे तर ती जन्मतारीख असेल किंवा काही असेल, मी उदाहरण दिलं तुम्हाला, ती चेंज करा. ठीक आहे, तर अशा प्रकारे जर तुम्ही जन्मतारीख किंवा तुमचे डिटेल्स चेंज केले नाही तर तुम्हाला लाईफ टाईम पैसे मिळणार नाही आणि तुमचं जे नाव आहे तर ते यादीमधून काढून टाकल्या जाईल. कारण तुम्हाला माहिती आहे की सध्या सरकारकडे पैसे नाही आहे, कोणाला कसं वगळायचं याकडे सरकारचं लक्ष आहे आणि सरकार जेवढे कमी पैसे देता येईल तेवढा प्रयत्न करत असतो. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला जर माहिती आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर अद्यापही आपल्याला काही प्रश्न किंवा शंका असतील, अजूनही काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि त्या प्रश्नांची उत्तरे आपण 100% देण्याचा पुरेपूर प्रयत्न करूया. तर बघा, अशा प्रकारे हे आहे. त्यामुळे या सर्व कारणांमुळे तुम्हाला पैसे येत नाही आहे. तर आशा करतो की हा जो व्हिडिओ आपण बघत आहात तर आपला यामध्ये नक्की समावेश असेल की ज्यांना हे पैसे मिळत नाहीत तीच लोकं हा व्हिडिओ बघत आहात. तर तुमचा प्रश्न नक्की मांडा, कारण आम्हाला लक्षात येईल की किती लोकांना या समस्येला सामोरं जावं लागत आहे आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा महत्त्वाचा मुद्दा होता आणि महत्त्वाची माहिती होती जी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. या व्यतिरिक्त बरीच माहिती आहे जी वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून दररोज आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि दररोज नवनवीन व्हिडिओज आपण देण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर पुन्हा एकदा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.